नो, ज्या साखरवाडी गावाचं नाव महाराष्ट्रभर केलं असा बावऱ्या आणि त्याची मुलाखत घेऊयात. दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा नाव सांगा प्रेक्षकांना तुमचं.
सूरज राऊत.
सूरज राऊत, साखरवाडी.
साखरवाडी. हम्म.
काय सांगाल, त्या दिवशी बावऱ्यानं गुलाल घेतलेला आहे फायनलचा, कसं नियोजन झालेलं?
नियोजन काय, दादाचा फोन आला, बैल मथुरन बावरे पळवायची. दादाचा फोन आले, आम्ही काय नाही कधीच इथनं मागं पण नाही म्हणलो नाही. आपण आपल्याला दादाने एका शब्दावर बैल दिला होता. आपण पण दादाचा फोन आला, दादा म्हणला एकदा बैल पाहिजे, दुसऱ्या मिनिटाला आपण दादाला हो म्हणलो आणि पायरा झाला होता.
हा नियोजनाचा फोन किती दिवसात पूर्वी आलेला, काय सांगाल?
एक मैदानच्या आधीच झालं होतं नियोजन, अगोदरच झालं होतं.
किती दिवस अं, पूर्वी?
एक दहा दिवस आधी झालं होतं.
दहा दिवस आधीच झालेला.
हा.
पण दादांनी जेव्हा तुम्हाला एक अं, म्हणजे शब्दाखातर बैल दिलेला, हे मैदान कुठलं होतं?
हां. ते अकलूजच्या मैदानात बैल आला दादा दादानं म्हणजे आम्ही नुसतं मनस्तोवर दादा म्हणलं कुठल्या मैदानाला बैल पाहिजे तुम्हाला, आणि महाराष्ट्र केसरी मैदान होतं अकलूजचं मोठं चांगलं, त्या मैदानाला बैल दिला होता दादा.
आणि त्या मैदानात अं, गट चांगल्या रीतीने काढला, सीमेला कड आली होती.
हो. कड आली होती, बावऱ्यावरच कड आली होती. बैल आणि सेमी पण आपण अंतरात काढला होता. फायनलला कड फायनलला पण कडच आली होती, चार नंबर झाला होता आपला.
पण त्या मैदानाची सेमीची एवढी चर्चा रंगली, सेमीला असून पण बैलांना अंतर टाकले.
हो, नाही बैल कडनं बैल आतनं कडनं आतल्यापेक्षा बैल कडन दोन उड्या जास्तच पळतो कधी पण, दोन्ही खांदी कडनं बैल पळतो.
दोन्ही फांदी पब्लिकला.
हो.
त्यामुळं हाच अं, म्हणजे त्या मैदानातलाच अनुभव अं, या पुसेगावच्या मैदानात अं, काम यायला लागला.
हो. त्या दिवशी पण अं, बैल सेमी फायनलला पण दोन नंबर तास होतो. दोन नंबर म्हणजे पुसेगावला काय पब्लिकचं लय असतं, दोन नंबर म्हणजे प- कडनच म्हणायचं बैल. आणि फायनलला पण कडन आपण तीन नंबर केला होता. मध्ये असती गाडी तर चित्र वेगळं दिसलं असतं. नाव नशिबानं आपल्याला जी नशिबात आहे ते दिलं आणि तीन नंबर झाला तिथं आपला.
पण अं, सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद लागला, तो मानाचा म्हणजे गुलाल आपल्या कपाळी लागला, काय आनंद होता?
ते मैदान म्हणजे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मैदान असतं, त्या मैदानात सगळ्यांची राहायची इच्छा असते, तशी आमची पण होती. आणि बैल तर राहिलाच, पण बैल मथुरमध्ये राहिला ह्यातला आनंद आहे.
काय आनंद काय होता त्या दिवशी, कसं जल्लोष केला?
नाही, जल्लोष काय नुसतं आमचा एवढा मनाला आनंद झाला म्हणजे झाला. आपण काय कुणाला दाखवायसाठी नाद केलेला नाही, आपला आपल्या मनाला आनंदासाठी सगळी पोरं आम्ही नाद करतो.
आणि राहुल दादा पण अं, म्हणजे तुम्ही फोन केला तरी एका शब्दावर बैल देतात, ते पण देतात की-
एका शब्दावर दिला होता बैल. बैल आपला काहीच नव्हता त्यावेळी दादानं आपल्याला बैल दिला होता. आणि त्या दिवशी वडकीत अं, पण आपण फायनलला राहिलेलो. त्याच्यावर परत दादानं फोन केला की बैल पुसेगावला पाहिजे. दादाला आपण एका शब्दात म्हणलं होय दादा पळवूया, तसं नियोजन झालं होतं.
अं, गाडीवर आपले अच्युत ड्रायव्हर होते, काय सांगाल त्यांच्याविषयी?
हो, अच्युत. ड्रायव्हर काय अच्युत अच्युत म्हणजे फिक्स्ड ड्रायव्हर आपल्या मथुरवरचा. आणि आपल्याला आपल्या बैलाला काय अडचण नाही, कुठला पण ड्रायव्हर असला तर त्या गाडी शंभर टक्के गाडी चांगली आणली त्यानं त्या दिवशी.
आणि विशेष म्हणजे बारावा सेमी म्हणजे शेवटचा सेमी होता आणि लगेच पळून फायनलला जायचं होतं आणि त्यात पण त्यानं अं, तिसरा नंबर केला.
हो, लगेच फायनल होतं. हम्म. हो, तीन नंबर केला.
जर आधी सेमी जर असला किंवा फायनलला जरी तास वे- वेगळं असतं तर रिझल्ट वेगळा बघायला भेटला.
तुम्हाला म्हणलं ना वेगळा असता.
काय सांगाल त्याविषयी?
नाही, त्या दिवशी मध्ये असती गाडी तर चित्र वेगळं असं दिसाय, पण अं, खेळ कसा आहे, वेळ बैल तर शंभर टक्के पळायला लागतो, पण नशिबात साथ पाहिजे नशिबाची, त्याशिवाय ह्या खेळात काहीच नाही. नशिबाची ह्यो खेळ एकट्या दुकट्याचा कुणाचा नाही, हे सगळं पोरांनी सगळी पोरं असली तर हा खेळ होऊ शकतो. म्हणजे नुसता तुमचा बैल पळून पण चालत नाही आणि पोर असून पण चालत नाही, बैल पण पळायला लागतो, सगळ्यांची साथ पाहिजे, तेव्हा सगळं जुळून यायला लागतं, त्यावेळी सगळं होतं.
आणि त्या दिवशी वड वडकीचं जे मैदान झालं अं, त्यात पण फायनलला गुलालात राहिलेला आहे.
हो, वडकी घेऊन.
अं, ते नियोजन अं, संभाजीनगरचा जो हरण्या बैल होता ते कसं काय नियोजन लावलेलं?
हो हो, हरणे ते आमचे शेठचे मित्र आहेत, ते आमचे शेठ शरद शेठ माने देवीखिंडी, त्यांचा बैल आहे, बैल माझ्या घरी असतो इथं, ही सगळी पोरं आम्ही बैलाचं करतो. आणि ते शेठचे मित्र आहेत आपले, हरण्यावाली आहेत ना ती पोरं, ती दुराजी ड्रायव्हर संभाजीनगर, ते अर्जुन म्हणून त्यांचा, त्या दोघांचा बैल आहे, ते आमचे शेठचे मित्र आहेत. ती गाडी आपण पहिल्यांदा सगळ्यात काझडला पळवलेली आणि ज्या दिवशी बैल घातली त्या दिवशी एकच नंबर केला होता. आणि त्या फाटीवर बैलानं दोन वेळा एक एकदा एक नंबर केला, एकदा दोन नंबर, ते चार वेळा गाडी घातली. सातेवाडीत पण महाराष्ट्र केसरी मैदान होतं, तिथं पण ती गाडी फायनलला राहिली, तिथं आपण चार नंबर केला होता.
म्हणजे एक अं, भावाभावाचा साज बनायला लागेल एक गाडी ती ती पण एक अं, गटून पळते. काय सांगाल त्याविषयी?
हो, ती चार चार मैदान आपण गाडी चार वेळा फायनल राहिली गाडी.
अं, म्हणजे जसं जसं म्हणजे दोघांचं म्हणजे जशी मथुरची आणि अं, बावऱ्याची गाडी पळते तशी हरण्याची गाडी ती पळते.
हो, बावऱ्याची पती तशी हरण्याची बावऱ्याची पण पळत.
काय सांगाल अं, कसं म्हणजे नियोजन, म्हणजे ते पण तसं एका फोनवर नियोजन लागलं जाते.
हो, ती कधी पण आपल्याला कधी पण आत्ता फोन केला उद्या पळायचं, ती काय घरचा बैल असल्यासारखं आमचा, ती लगेच बैल घेऊन येतात, ती खूप एवढ्या लांब ती बैल घेऊन येते संभाजीनगरवरून आपल्यासाठी.
अं, बावरे एवढा हे रागीट आहे, म्हणजे थोडंफार रागीट आहे, कसं काय हँडल कसं करताय तुम्ही?
बैल नाही, बैल असा आता माणसं बिनसं दिसल्यावर हे करतो, बैल गोट्यात असल्यावर नाही एवढं काय करत, पण मैदानात अशी माणसं दिसली का नाही बैल मारतो.
अं, म्हणजे एवढं त्याला कंट्रोल कसं क- केलं जातंय, कारण का सगळे एवढं ह्याच्यात मग कंट्रोल करण्याचं पण अं, कसं लागतंय.
पोरं ही सगळे आहेत आता इथं, आता तुम्ही अचानक आला म्हणून आमचं थाईमान ग्रुप साखरवाडी म्हणजे खूप खूप पोरं आहेत मैदानावर असते सगळी मुलं ना, तुम्ही अचानक आला म्हणून आम्ही एवढी इथं होतो, एवढीच आहेत सगळी असतात बैला ज्याला सगळी, म्हणजे बैल पोरांना काय करत नाही, म्हणजे ओळखीच्या माणसांना अनोळखी माणसांना जरा बैल धावतो.
अं, दादां राहुल दादांबद्दल काय सांगाल, दोन शब्द काय सांगाल?
दादा म्हणजे आम्ही दादा मोठ्या भावासारखा आहे आमच्या सगळ्यांच्या. दादा म्हणजे घरातले आमच्या घरातले संबंध आहेत, गौरव शुभम सगळे आम्ही एकच असल्यासारखं आहे.
जर दादा त्या दिवशी मैदानात असले तर काय झालं असतं?
दादा मैदानात असती तर आधीच इतकी गर्दी होती, दादा असल्यावर वेगळंच असतं आणि ते आनंद पण वेगळा असतो दादा असला तर. पण दादाचं इलेक्शनमुळे दादा जरा बिझी आहे, त्यामुळे दादा काय आलेला नव्हता त्या दिवशी.
आणि एक आता बावऱ्याला सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद लाभलाय, काय सांगाल त्याविषयी?
हो, ती मैदान म्हणजे ते मैदानचं काय हेच नाही, त्या मैदानचा एकदा म्हणजे त्या मैदानाला गुलाल म्हणजे शेवटच, आता इथनं पुढं काय
म्हणजे वर्षभर काय कायम अं, गुलालातच दिसणार.
हा, गुलाला तो. हो
आणि जे पब्लिकला जे बैल पळणार होते त्यांच्यासाठी जे राखीव तास सोडलेले त्याविषयी काय सांगाल?
हो.
म्हणजे कमिटीनं मैदान कसं पार
कमिटीनं नियोजन एकदम चांगलं होतं पुसेगावच्या मैदान. दरवेळी नियोजन चांगलं असतं, ह्यावेळी पण नियोजन एकदम उत्कृष्ट केलं होतं त्यांना. बैला मैदानात काय अडचण आली नाही. पब्लिकचं पण ह्यांना त्यांचे सगळे सोय पोरं बिरं होती त्यांची, तासात पब्लिक नव्हतं अजिबात, काहीच अडचण आली नाही. आपली गाडी कडन होती तर तीन नंबर केला आपण.
लॉट काढलेले तेव्हा पायरा उघड झालेला, पण तो कमिटीचा निर्णय म्हणजे चांगला वाटला काय वाटला?
हम्म. हा, लॉट वाले नाही का, एक नंबर निर्णय होता कमिटीचा. कमिटीच्या निर्णयामुळे म्हणजे ज्या बैल अंधारात होती ती फायनल, ती पण बैल फायनलला राहिली. तर आदत आदतने एक नंबर केला. अठ्ठ्याहत्तर वर्षात पहिल्यांदा एक नंबर केला.
म्हणजे आदतच्या बैलांनी पहिल्यांदाच एवढ्या वर्षातनं एक नंबर केला.
आदत नंबर केला हो.
काय सांगाल म्हणजे त्या जोडीबद्दल काय सांगाल?
बैल दोन्ही पण चांगलीच पाहतात ती वासरं आहेत. दोन वेळा त्यांना वडकीत पण दोन नंबर केला आणि त्या दिवशी पुसेगावमध्ये पण एक नंबर केला. आज हिथनं मागं पण कधी एक नंबर झाला नाही आदत आला, हिथनं पुढं कधी होईल ते पण सांगू शकत नाही. असा आदतला नंबर तसं त्यांना इतिहासच करून ठेवला त्या वासरानं.
अं, बावऱ्या आणि अं, मथुर गाडी दोन वेळा पळाली, दोन वेळा गुलालात आहे.
हो, दोन वेळा बोला.
आता आगामी कधी अं, हे जोड पळताना कधी दिसेल? म्हणजे जे त्रिकूट फायनलला होतं, अं, मथुर, बावऱ्या आणि आचू ड्रायव्हर, हे त्रिकूट अं, प्रेक्षकांना प- पुन्हा कुठल्या मैदानात पाहायला भेटेल?
हम्म. कधी पण कधी पण दादा म्हणेल, कधी आपण आम्ही दादाला म्हणलो तर कधी पण गाडी पोहोचू शकते. आपल्याला पाहिजे तेव्हा ती काय घरची बैल असल्यासारखं.
आणि जर दादांनी जर बावऱ्याला तिकडे बोलवलं बिनजोडला,
दा गेलो होतो बैल मागच्या सीझनला आम्ही बैल घेऊन गेलो होतो, ह्या सीझनला पण जाणार.
आता परत बोलवलं तर?
हो, जाणार की दादाने बोलावल्या नाही जायचं असेल.
अं, धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळाबद्दल आणि बावरे असंच पुढं गुलालात राहो हेच शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद.